रिस्पेक्टेड सर्स अँड फ्रेंड्स माय नेम इज आकाश रामारी गुगे आय आम लर्निंग इन ए क्लास माय स्कूल नेम इज श्री खोळेश्वर माध्यमिक विद्यालय अंबाजाबाई माय क्लास नेम इज अजमेर शेख दिल्ली टुडे माय टॉपिक नेम इज शल टू बी फॉर्म इन शल अँड फ्युचर टेन्सिंग आय विल मेकिंग शल मेकिंग सेंटेन्स इन शल अँड विल आय शल म्हणजे मी असेल वी वुई शल म्हणजे आम्ही असू ही विल म्हणजे तो असेल शी विल म्हणजे ती असेल इट विल म्हणजे ते असेल यू विल म्हणजे तू असशील यू विल म्हणजे तुम्ही असाल दे विल म्हणजे ते त्या ती असतील थँक यू सर रिस्पेक्टेड सर फॉर गिविंग मी दिस ऑपॉर्च्युनिटी अँड फ्रेंड्स फॉर लिस्निंग मी सायलेंटली